रोज रोज तेच जेवण करून खूप कंटाळा येत असतो, तर मी रोज जेवणामध्ये पोळ्या किंवा भाकरी वगैरे करत असते, पण आज मी जरा थोडं वेगळ्या प्रकारचं करण्याचं ठरवलं. तर आज मी जीरा पराठे तयार केलेले आहेत आणि खूप छान असे तयार झालेले होते. आणि खायचे कशासोबत, तर कुठल्याही प्रकारची भाजी जरी केली तरी चालते. आज मी टोमॅटोच्या चटणीसोबत हे पराठे तयार केलेले होते. तर कणिक भिजवून ठेवलेली आहे. अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा, जिरा, तिखट, मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला आता आपण बघणार आहोत पराठे कसे तयार करायचे आहेत. तर एक कणकेचा मी गोळा काढून घेतलेला आहे आणि थोडा लाटून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पोळी लाटून घेतो ना, तर त्याप्रमाणेच लाटून घ्यायचा आहे. तर साधारण मीडियम साईजची मी पोळी लाटून घेतलेली आहे. त्यावर थोडं तेल पसरवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी जिरा घालून घेतला, पसरवून घेतलेला आहे जिरा. त्यानंतर अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि तिखट मीठ जे घेतलं होतं तर ते थोडंसं टाकलेलं आहे. तर ह्यामुळे चव खूप मस्त वाटते, कारण आपण रोज जेवणामध्ये पोळ्या किंवा भाकरी करत असतो, पण आज थोडंसं वेगळं करण्याचा मूड झाला माझा. तर मस्त असे हे जीरा पराठे तयार केलेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीनेच केलेले आहेत. असे त्रिकोणी लाटून घेतलेले आहेत मी. तुम्ही गोल किंवा चौकोनीसुद्धा पराठे लाटून घेऊ शकता. तर छान असे पराठे तयार झालेले आहेत. आणि इथे मी टोमॅटोची चटणी केलेली होती आणि टोमॅटोच्या चटणीची सुद्धा मी रेसिपी तयार केलेली आहे. तर तीसुद्धा तुम्हाला आपल्या ह्याच चॅनलवर बघायला मिळेल, तर तुम्ही नक्की बघा. तर मस्त असे पराठे मी दोन्ही बाजूंनी तेल लावून खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर आजची ही जीरा पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.